नमस्कार, माझं नाव आशय वाळंबे, मी पुण्यातून आलो आहे. निश एंटरटेनमेंटचा गोष्ट एका काळाची काळ्या पांढऱ्या पडद्याची या प्रोग्रामचा मी दिग्दर्शक आहे. माझा हा पहिलाच प्रोफेशनल डिरेक्शनचा अटेम्प्ट आहे, प्लस त्याला BMM सारख्या स्टेजवर परफॉर्म करायची संधी मिळाली हे खरंच खूप मोठी जबाबदारी होती. आत्ता जस्ट प्रयोग झाला, लोकांना तो आवडला आणि आमच्यासाठी खूप मोठी संधी होती की हा प्रयोग मराठी लोकांपुढे सादर करावा आणि याची थीम जी मराठी सिनेमे ह्याच्यावर होते, तर LA म्हणजे जी जागतिक म्हणजे सिनेमाची पंढरी समजली जाते, तिथं हा प्रयोग होणं म्हणजे हे खरंच आमच्यासाठी खूप कौतुकास्पद गोष्ट होती. आणि जर सुधारणा काही सांगायच्या झाल्या तर एक फक्त आम्हाला फीडबॅक असा द्यावासा वाटतोय की एकाच वेळी सिमिलर कॅटेगरीजचे प्रोग्राम्स बऱ्यापैकी क्लॅश होतात, म्हणजे एकाच वेळी सगळी नाटकं होतात किंवा एकाच वेळी म्युझिकल प्रोग्राम्स होतात, तर त्याचं जर शेड्युलिंग नीट करता आलं आणि प्रत्येकाला एखादा सिनॉप्सिस देता आला की हा प्रोग्राम काय आहे आणि मेन एरियात जर ह्याची अनाऊन्समेंट करता आली की पुढचा कार्यक्रम कधी आहे जे आत्ता जस्ट करतात, किंवा एक त्याचे फ्लायर्स देता आले किंवा एक रोलिंग व्हिडिओ ठेवता आला, तर ते खूप जास्त बरं होईल. म्हणजे प्रेक्षकांना ऑडिटोरियममध्ये आणण्याचं जे व्हॉलेंटियर्सचे कष्ट आहेत तर ते थोडे कमी होतील आणि प्रोग्राम जास्तीत जास्त चांगला होईल आणि रिस्पॉन्सही खूप चांगला मिळेल. I think पुढच्या सगळ्या BMMsना मी शुभेच्छा देतो आणि I hope की अजून जास्त कॉन्ट्रीब्यूट करू शकेन. Thank you.